भारतीय जनता पार्टीचे नितेश राणे वारंवार बाष्कळ बडबड करत आहेत. वारंवार समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल, धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची विधानं वारंवार करत असताना सरकार मात्र त्यांना पाठिंबा देत आहे, त्यांचं समर्थन करत आहे. आज मुस्लिम समाजाच्या बद्दल नितेश राणेंनी जे विधान केलेलं आहे की व्यवहार फक्त हिंदूंशीच करायचा, मुस्लिमांशी कसलाही व्यवहार करायचा नाही, हे अतिशय या देशामध्ये तेढ निर्माण करणारे विधान आहे. आणि भारतीय जनता पार्टी जर त्यांना पुरस्कृत करत असेल, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून याच्यामध्ये जर त्यांना पाठिंबा देत असतील तर ही अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे. या भारताचा इतिहास जर आपण काढून पाहिला तर सर्व धर्म समभावाचा राहिलेला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी अनेकांनी आतापर्यंत प्रयत्न केलेले आहेत. अनेकांचे ऐक्याचे सलोख्याचे संबंध वर्षानुवर्ष आहेत. असं असताना जर इथे धार्मिक तेढ निर्माण करण्याची भाषा नितेश राणे वारंवार करणार असतील आणि त्याला भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं महायुतीचं सरकार पाठिंबा देणार असेल तर याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र निषेध करतो. नितेश राणेंच्यावर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने कारवाई करावी. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी ताबडतोब त्या विधानावर कारवाई करावी.